आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, C P Mumbai संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो बघा, ग्राउंडच्या तारखांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर मित्रांनो इथं एका उमेदवाराचं तुम्ही बघू शकता की त्याला वीस तारीख देण्यात आलेली होती अगोदर ड्रायव्हरची, ठीक आहे, कॉन्स्टेबल ड्रायव्हरची. तर मित्रांनो ही तारीख आता बदल करण्यात आलेली आहे. तर आपण प्रूफसहित बघणार आहोत आणि हे उमेदवारांना का असं सतवत आहेत, कारण की हे संपूर्ण मित्रांनो काय चालू आहे तर संपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघू शकता आता इथं वीस तारीख देण्यात आलेली आहे, ठीक आहे, शारीरिक मोजमाप चाचणी. आणि मित्रांनो नंतर बघू शकता काय तारीख देण्यात आलेली आहे. तर तर मित्रांनो स-, नंतर बघू शकता तुम्ही काय तारीख देण्यात आली आहे, तेवीस जुलै शारीरिक मोजमाप चाचणी. इथं बघू शकता कॉन्स्टेबल ड्रायव्हर. तर मित्रांनो काय घोळ चालू आहे हा संपूर्ण काही समजायला मार्ग नाही, कारण की भरपूर विद्यार्थी बघा त्यांना जी पहिली तारीख मिळालेली होती त्या तारखेवर ते आता ते तारखेवर ते जाणार आहे ग्राउंडला. काहींना माहीत आहे, काही विद्यार्थ्यांना माहीत आहे, काहींना माहीत नाही. कारण मित्रांनो तुम्हाला जर भरती जर करायची नसेल तर वित्र-, विद्यार्थ्यांना का गोंधळात टाकतायत तुम्ही, आणि का ला तुम्ही एखादी पुढच्या महिन्यात द्या तारखा लागलाच त्यांना फिक्स तारीख द्या. आता बघा ही तारीख देण्यात आलेली आहे लोहमार्ग, ठीक आहे, मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय कवायत मैदान पतंगनगर इथे घाटकोपर ईस्टला ही तारीख देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही हा बदल झालेला आहे. तर ज्या उमेदवारांना एकोणीस तारखेचं ग्राउंड होतं आता त्यांना बघू शकता तुम्ही आणि ते एकवीस तारखेला होणार आहे, आणि जे वीस तारखेचं ग्राउंड होतं ते तेवीस तारखेला होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर आपले हॉल तिकीट काढले नसतील तर पटकन आताच काढून घ्या, तुमचे हॉल तिकीट लवकर अपडेट होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला मेसेज आला असेल, अ, त्यांचा मेसेज आला असेल मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर तुमचं हॉल तिकीट बघून घ्या. भरपूर विद-, उमेदवारांना जवळची तारीख मिळालेली होती आणि ते काही उमेदवार आता म्हणजे मित्रांनो निघालेले आहेत, ज्यांना उद्याची तारीख मिळालेली आहे किंवा आता एकोणीस तारीख मिळालेली आहे, काहींना वीस तारीख मिळालेली आहे. तर त्यांनी बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा, अ, नाहक विद्यार्थ्यांना त्रास चालू आहे. अगोदर विद्यार्थी परेशान आहेत आणि हे अजून त्यांना जास्त परेशान करत आहेत. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की कशा पद्धतीने हे घोळ चालू आहे, अ, मैदानी चाचणीच्या तारखांमध्ये. तर तुम्ही बघू शकता की ही पोलीस भरती आहे, तर ही पोलीस भरतीमध्ये कशा प्रकारे मित्रांनो हॉल तिकिटांमध्ये घोळ चालू आहे. काही उमेदवार, अ, आता दूरचे असतात, काहींना, अ, मोटरसाय म्हणजे ट्रॅव्हलिंगला त्रास होतो, काहींना दोन दोन तीन तीन दिवस दोन दिवस यावाला या यायला त्रास होतो त्यांना. म्हणजे संपूर्ण मित्रांनो काही तर जे दूरचे उमेदवार असते आता निघून गेले असतील, त्यांना जी तारीख भेटली आहे. तर मित्रांनो हे त्यांना समजायला पाहिजे मित्रांनो की त्यांनी कसं उमेदवारांचं इथं नुकसान केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की ही सर्वात मोठी अपडेट आहे पोलीस भरती C P Mumbai प्रवेशपत्र संदर्भात. तर मित्रांनो तुम्ही आपलं प्रवेशपत्र आता चेक करून घ्या मित्रांनो. जर तुमचं तारीख चेंज झाली असेल तर तुम्ही लवकरात लवकर ती तारीख, अ, चेंज करून मित्रांनो तुम्ही, अ, दुसरं हॉल तिकीट, अ, अपडेट करून घ्या मित्रांनो, ठीक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.